tharla tar mag मालिका गेल्या अनेक वर्षांपासून रसिक प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. टीआरपीच्या शर्यतीत या मालिकेनं अव्वल स्थान निर्माण केलंय. ही मालिका सुरू झाली तेव्हापासून या मालिकेतील कलाकारांनी रसिकांचं मन जिंकलंय. मात्र काही दिवसांपूर्वीच मालिकेतील अत्यंत महत्त्वाचं आणि सगळ्यांच्या जवळच्या पात्रामध्ये म्हणजेच पूर्णा आजीच्या भूमिकेत असलेल्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. यांच्या निधनाच्या बातमीनं सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. मालिकेतील त्यांचे पात्र अर्ध्यावरच सोडून त्या निघून गेल्या. अर्थात हे दुःख पचवणं कठीण आहे. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर पूर्णा आजी हे पात्र मालिकेत कोण साकारणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. मात्र काही चाहत्यांच्या मते या भूमिकेत कोणीही नको असं मत समोर आलं, तर काहींनी अनेक ज्येष्ठ अभिनेत्रींची नावं घेतली. अखेर पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार या प्रश्नाला आता स्टार प्रवाह वाहिनीनं पूर्णविराम दिलाय. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये मालिकेत पूर्णा आजीची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. ही भूमिका नेमकं कोण साकारतंय हे अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र पाठमोऱ्या पूर्णा आजीच्या भूमिकेत समोर आलेल्या व्हिडिओनं ही उत्सुकता अधिकच वाढवली आहे. अन्नपूर्णा निवासात पुन्हा एकदा आनंद घेऊन येणार पूर्णा आजी असं कॅप्शन देत हा व्हिडिओ समोर आलाय. सदर प्रोमोवर आलेल्या कमेंटने मात्र अनेकांच्या नजरा वळवल्या आहेत. होणार सून मी या घरची मधली आई आजी, रोहिणी हट्टंगडी, रोहिणीताई हट्टंगडी अशा अनेक कमेंट या व्हिडिओवर आल्या आहेत. अर्थात व्हिडिओवर आलेल्या कमेंटवरून पूर्णा आजी ही भूमिका रोहिणी हट्टंगडी साकारणार असल्याचं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आता नक्की मालिकेत ही भूमिका कोण साकारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुमच्या मते पूर्णा आजीची भूमिका कोणती ज्येष्ठ अभिनेत्री साकारणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.